आज बारामती शहरात गुरुनानक जयंती मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी प्रभात फेरीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शहरातील विविध भागातून निघालेल्या प्रभात फेरीत मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. यानंतर दुपारी निशान साहेब झेंड्याचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर नगर कीर्तन आणि लंगर प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुद्वाराच्या परिसरात सर्व भक्तांनी एकत्र येऊन गुरुनानक देवजींच्या शिकवणीचा स्मरण केले. दुपारच्या सत्रात बारामती नगरीचे नगराध्यक्ष सदाशिव बापू सातव, माजी नगराध्यक्ष तसेच सुभाष शेठ सोमानी, श्रीकांत जाधव आणि अविनाश देवकाते यांचा गुरुद्वारात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पंजाबी सिंधी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण आहुजा, जगदीश पंजाबी, पवन आहुजा, मोहन भटियानी, संजय आहुजा, लक्ष्मीकांत रोहानी, सुमित खन्ना, अशोक पंजाबी, रमेश पंजाबी, जयेश आहुजा यांच्यासह पंजाबी सिंधी असोसिएशनचे सर्व समाज बांधव उत्साहाने सहभागी झाले. सायंकाळी सात वाजता पुन्हा नगर कीर्तन आयोजित करण्यात येणार असून रात्री नऊ ते बारा या वेळेत गुरु नानक देवजींचा जन्म महोत्सव साजरा करण्यात येईल. गुरुद्वाराच्या परिसरात दिवसभर भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि आनंदी वातावरणात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.